नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व लाईक करा मित्रांनो, कारण की अशाच बैलगाडी क्षेत्रातल्या नवीन नवीन आपल्यापर्यंत लवकरात लवकर अपडेट येत राहील. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका आता घोटचा सर्जा कोणत्या मैदानात पळणार आहे व मित्रांनो आता किती दिवस अजून आरामावर राहणार आहे. मित्रांनो, आपला घोटचा सर्जा आपल्यासाठी बारा तारखेला मित्रांनो पळणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो डायरेक्ट एकवीस तारखेला पेडगावच्या हिंदकेसरी मैदानासाठी पळणार आहे व बारा तारखेला मित्रांनो आपला घोटचा सर्जा गुरसाळे सरपंच केसरी मैदानात पळताना आपल्याला दिसेल. व तसेच मित्रांनो मागं त्याच्या मालकांना सांगितलं मित्रांनो, आप तो महाराष्ट्राचा लाडका व घोटकरांचा छोटा सर्जा आपल्याला गुरसाळे मैदानात दिसेल बारा तारखेला. व मित्रांनो त्याचा पायरा देखील टॉपच आहे, टॉप पायरा आहे. ते म्हणजे मित्रांनो माझं मी काही दोन तीन नंदी सांगतो, त्यापैकी मित्रांनो एक तर पायरा फिक्स आहे, कारण की बरेच दोन पाच सहा नंदीपैकी मित्रांनो तो सलग बिनजोडला पळत होता, पण घाटावर असे दोन तीन नंदी आहे त्यांच्याबरोबर तो बिनजोडला पळून पण घाटावर नाही पळाला, असे दोन तीन नंदी आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घोटकरांचा सर्जा मित्रांनो आपल्याला प्रथमतः मित्रांनो भुंगा मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा मित्रांनो भुंगा तीन फॅ मित्रांनो बिनजोडला भुंगा आणि घोटसर्जा पळाला. ही एक गाडी मित्रांनो ऐंशी टक्के पळायची शक्यता आहे तीन फेऱ्यात. व तसेच मित्रांनो दुसरा म्हणजे मित्रांनो पायरा म्हणजे मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका मित्रांनो बिनजोडचा बादशाह, कारण की बे बिनजोडचा बादशाह आणि मथुर, बिनजोडचा बादशाह आणि मित्रांनो घोटचा छोटा सर्जा ही गाडी दोन वेळा पळाली आता लोक बिनजोडला आणि गुलाल जेव्हा जेव्हा गाडी एकत्र आली तेव्हा तेव्हा मित्रांनो ह्या गाडीनं गुलाल घेतलेला आहे. ही गाडी मित्रांनो माझ्या मित्रांनो शंभर टक्के ही गाडी पळणार आहे. व व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल.